नमस्ते, maulis kitchenमध्ये आपले स्वागत आहे. श्रावणातला पहिला सण नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आपण नागपंचमीसाठी नैवेद्य दाखवणार आहोत उकडीचे उकड कानवले. त्यासाठी मी इथे पीठ घेतले तांदळाचं. तांदळाच्या पिठाची उकड काढून घेतली आणि छानपैकी त्याला मळून घेतले. पहिलं त्याच्या गाठी मोडण्यासाठी मी तेल वाटीला लावून मळून घेतलं. त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकून असा मऊसर गोळा होईपर्यंत मळून झाकून ठेवलं. त्यानंतर आपण सारणासाठी इथे खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, गूळ गूळ आणि खोबरं एकत्र वितळेपर्यंत, गूळ वितळेपर्यंत छानपैकी असं हलवून ढवळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वेलची पावडर, काजू बदाम पिस्ता तुमच्याकडे असेल तर टाका, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालते. सारण बनवून घेतलं आहे. नंतर मी इथे एक टोप ठेवला, त्या टोपामध्ये पाणी ठेवलं. चाळणीमध्ये मी ह्याची हळदीची पानं ठेवली, त्याच्यामुळे छान असा सुगंध येतो. त्यानंतर मी पारी बनवायला घेतल्या. पारी तुम्ही जसं आपण मोदकासाठी पारी बनवतो तसं त तशा त्या पद्धतीने पण तुम्ही बनवू शकता. आणि अशा एक प्रकारे जरा वेगळा एक प्रकार म्हणून तीन टोकं काढून मी हे त्रिफुलाची बनवलेलं आहे कानवले. आणि त्याच्यानंतर तुम्ही लाटूनसुद्धा घेऊ शकता, लाटणं लाटूनही पारी बनवू शकता. आणि त्या प्रकारे त्रिफुलाच्या आकाराने तुम्ही बनवू शकता किंवा आपण जे कानोले बनवतो, आपण करंजीचा आकार देतो त्या आकाराने पण तुम्ही तुम्हाला जसं पाहिजे त्या आकार देऊन तुम्ही छानपैकी बनवू शकता. इतके छान टेस्टी सुंदर लागतात. आ, नागपंचमीच्या दिवशी याला नैवेद्यासाठी खास स्पेशल बनवलं जातं, तर नक्की बनवून बघा. नंतर उकडले, उकडल्यानंतर ते अप्रतिम टेस्ट झाली आहे. आणि कसं तुम्हाला आवडलं तर नक्की करू.